सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज तिसावा भाग. मीराचा सासरचा प्रवास चालला होता. मजल दरमजल करीत मेवाडचा राजपरिवार वधूवरासह चितौडच्या दिशेने मार्गातली अनेक लहान मोठी जनपदं ओलांडीत पुढे सरकत होता. मार्गातील प्रत्येक नगरात राजकुमार भोजराज आणि नववधू मीरेचं तेथील राजे आणि नगरजन मोठ्या उत्साहाने स्वागत करीत होते. त्यांना अनेक उपहार, भेटवस्तू देत होते. रात्र होताच ते जवळील नगरात मुक्काम करत आणि पुन्हा पहाटे त्यांचा प्रवास सुरू होई. वाटेत लागणाऱ्या अनेक मंदिरात दर्शनासाठी थांबत. एखादं कृष्ण मंदिर वाटेत लागल्यास मीरा बराच वेळ तिथे खोळंबत असे. तिथे भजन गाण्याचा मोह तिला होई. मात्र ललिता तिला आवरून पुन्हा मेण्यात बसवी. अगदी सावलीसारखी तिच्यासोबत असे. मात्र प्रवासात मीरेची नणंद उदाबाई त्या दोघींकडे बारीक लक्ष ठेवून असत. कधी त्यांना थबकलेलं पाहताच राजस्त्रियांच्या मेण्यातून त्या उतरून त्वरित चौकशीला येत असत. मीरेच्या डोक्यावरून तिचा पदर किंचितसा जरी खाली सरकला तरी त्या तिथूनच त्या आधी ललितेला हटकत. ललिताबाई, मीरेसोबत आहात तर जरा तिच्याकडे लक्ष असू द्या. त्यांना मेवाडच्या चालीरीती समजावून सांगा, नाहीतर चार चौघात दोन्ही परिवारांचा अपमान झाल्याशिवाय राहणार नाही. उदाबाईंचे नसले तरी मीरेला आपली सखी ललितेचे मात्र ऐकावे लागे. मेण्यात बसून सुरात भजन किंवा स्वतःची पदे म्हणायची सुद्धा आता पंचाईत होती. इतकी वर्ष मेडत्यास दुदासांच्या प्रेमापोटी स्वच्छंद आयुष्य जगलेल्या मीरेस हे विवाहानंतरचं बंधन प्रवासातच बोजड वाटायला लागलं. मीरेला मग आपले मेडत्यामधले स्वातंत्र्य असे दिवस आठवू लागले. पितामह दुदासांसोबतचा मुक्त संवाद, बंधू जयमलसह पुष्पवाटिकेतील बागडणं, साधू पंडितांसोबत रंगवलेले वादविवाद, जीवापाड जपलेली तिची खेळणी, तिचा कक्ष, तो कृष्णकुंज, तिथे गोविंदासमोर बसून केलेली तिची संगीत साधना आणि नृत्य, ती हवं ते करायला स्वतंत्र होती. पण आता मात्र सारं आयुष्य विचित्र बंधनात अडकून पडलं होतं. ललितेस तिने ते बोलूनही दाखवलं. तशी ललिता हसत म्हणाली, लाडो, विवाहानंतर प्रत्येक स्त्रीला या दिव्यास सामोरं जावं लागतंच. माहेरच्या आठवणीस तिलांजली देऊन सासरला रमावं लागतं. नवी नाती जोडावी लागतात नव्याने. त्यातून तू मी कसे सुटणार? तुझी माझी मासा देखील आपलं माहेर विसरून आल्या आणि मेडत्याच्या झाल्याच ना.
तू थोडा धीर धर, हळूहळू तू विसरशील सगळ्या माहेरच्या आठवणी आणि सासरचीच होऊन जाशील. या क्षणी मात्र तुझ्याकडे हा एकच पर्याय आहे. या विवाह बंधनातून आता सुटका नाही. ललिता मोठ्या समजूतदार स्त्री समान बोलत होती. मीरा विचारात बुडाली होती. विवाह बंधन, सासरचं नवं राज्य, नवी माती तशी नवी नाती, नव्या प्रथा, सारच साखळदंडात गोवल्यासारखं असणार. निदान माझ्या गिरीधराची तरी पूजा अर्चा करायला मिळेल ना? का त्यासाठी महाराजांची परवानगी घ्यावी लागेल? नणंदबाई तर सारखेच काही ना काही बोल लावत असतात. त्या तर मला माझ्या गोविंदाचं भजन कीर्तन देखील करायला देतील असं वाटत नाही. अनेक चांगल्या वाईट विचारांच्या जाळ्यात मीरा अडकली होती. या मेण्यातून उतरून पुन्हा मागे मेडत्यास पळून जावं का असं वाटत होतं. मात्र राणीसा म्हणाल्या होत्या की आता तुझं माहेर तुला संपलं, म्हणजे राजपूत स्त्रियांसारखं या सासरमध्येच माझी अखेर होणार आता. हे गोविंदा असं म्हणत तिने मेण्यात समोर बसवलेल्या गोविंदाच्या मूर्तीकडे पाहिलं. तो अजूनही स्मित करीत होता. पलीकडे ललिता डोळे मिटून पहुडली होती. त्या गोविंदाकडे पाहत तिने त्याला लटक्या रागाने म्हटलं, तिकडे तू हसत बसला आहेस आणि तुझी मीरा मात्र कसल्या बंधनात अडकून बसलीये. आता ती तुझं भजन कसं गाणार, तुझी सेवा कशी करणार? तिला आठवलं की एक दिवस कान्हावरही वृंदावनाचा त्याग करून मथुरेस जायची वेळ आलीच होती की, तेव्हा तर तो देखील नियतीचा संकेत मानून कर्तव्यपूर्तीसाठी आपल्या प्रेमळ माता पित्यांना, गोपगोपिकांना सोडून त्यांचा त्याग करून मथुरेस गेला होताच ना. मग मी तर त्याची केवळ दासी, मी का दुःख करायचं? मी देखील त्याच्यावर सारं सोपवून नियतीचा संकेत मानून पुढे जाईन. त्याचं प्रेमच मला बळ देईल. या विचाराने मीरा आता सासरच्या प्रवासात खूप उत्साही झाली होती. एक तर राजपूत स्त्रियांना महालाबाहेर पडायची बंधनं असतात, त्यामुळे मीरेला बाहेरच अद्भुत निसर्गरम्य नदीकाठ, बागडणारे विविध पक्षी प्राणी हे पाहण्याची इच्छा झाली तरी बाहेर जाता येत नसे. तरीही पितामह दुदासा आणि तिच्या मासा असेपर्यंत ती हट्ट करून जात असे. मात्र ते दोघेही देवाघरी गेल्यावर तिला बाहेर पडण्यास अनेक बंधनं आली होती. कधी हट्ट केलाच तर मोठ्या राणीसा, लाडो आता मोठी झालीस तू, राजपूत धर्मात स्त्रिया अशा एकट्याने घराबाहेर पडत नाहीत. तुला जे काही हवंय ते इथेच या राजमहालात आम्ही तुला देत असताना बाहेर पडून समाजाच्या नजरा उंचावण्याची काय गरज, असं उत्तर मिळत असे.
आता मात्र तिने नियतीचा संकेत मान्य करून आपलं उर्वरित जीवन गोविंदाच्या हाती सोपवलं होतं. आता तिला मुक्त वाटत होतं, अगदी नभात स्वच्छंदपणे विहरणाऱ्या पक्षासारखं. आता गोविंदच माझा भार वाहत असताना मी माझ्याच मनाची गुलाम का राहू, या विचाराने तिला अगदी हलकं आणि प्रसन्न वाटत होतं. याच प्रसन्न अवस्थेत ती बाहेर दिसणाऱ्या निसर्गाच्या विविध रूपांचा अनुभव घेई. कधी वैराण वाळवंट तर कधी डोंगर दऱ्यांच्या रांगा, त्यामागे लपलेल्या नभाच्या अष्टप्रहार दिसणाऱ्या विविध रंगी छटा, ते पाहण्यात ती दंगून जाई. त्या वातावरणाशी समर्पक सूर गुणगुणत राही. कधी सायंकाळी मारव्याचे सूर छेडीत तिचं मन त्या क्षितिजावर भरारी घेई. कधी दिवे लागणीस बाहेरच्या काळ्याकुट्ट अंधारातून तिला आर्त बासरीचे सूर ऐकू येत. मग तिचं मन तिथेच घुटमळत यमन आळवीत असे. कान्हा तुझवीण लागी आस, अशा अनेक आर्जवाच्या, प्रेमाच्या, विरहाच्या अशा छटा ती अनुभवत होती. नवीन सुचलेल्या रचना टिपून घेत ती ललितेला ऐकवत असे. प्रवास असा सुरेल होत होता. कधी अनेकदा ऐकलेल्या, वाचलेल्या पुराणातील कथांचा संदर्भ शोधत राहायची. भूतकाळातील कथेचा वर्तमानामध्ये ती शोध घेत राहायची. आताची द्वारका कशी असेल? इथून यमुना किती दूर असेल? तिथे अजूनही कथेतील गोकुळ वृंदावन असेल का? द्वारकेला तिच्या कृष्णाचा सुवर्ण महाल अजूनही तसाच असेल का? गोकुळात गोपगोपी आताही रास खेळण्यात रमत असतील का? असे एक ना अनेक प्रश्न तिच्या एकांतात स्पर्शून जात. कधी तिचं प्रेम, मन अशा एकूणच भक्तीच्या तत्त्वज्ञानाचा अंतरी शोध घेत असे. साऱ्या चराचरात प्रेम भरून राहिलेलं आहे असं असूनही मनुष्य अनेक विकारांच्या अधीन का बरं जात असेल? त्याच्या मनात दुसऱ्याविषयी वैरभाव, असूया का निर्माण होत असेल? अशा अनेक प्रश्नांची उकल होत नव्हती आणि ती देण्यास आता तिचे पितामह देखील नव्हते. अर्जुनाला जसा कृष्णरूपी गुरु आणि मार्गदर्शक मिळाला तसा मला कोणी गुरु मिळेल का, जो माझ्या अनेक प्रश्नांचं निराकरण करेल, मनातील वादळाचं शमन करेल, जीवनाचा अर्थ मला नव्याने सांगेल? ती अशा विचारात हरवलेली असताना ललिता अचानक दूरवर बागडणारा हरणांचा कळप दाखवून तिला पुन्हा वर्तमानात घेऊन येई. तिचा डोक्यावरून ढळलेला पदर पुन्हा व्यवस्थित करीत असे.
ही बंधनं पुन्हा मीरेच्या हृदयात खोपत असत. गोविंदाने सारी बंधनं झुगारून फक्त प्रेमच करायला शिकवलं आणि इथे आपण अजूनही या जोखडामध्ये अडकलेले आहोत. एका बाजूस रणरागिणी कालीमातेची सेवा करायची, दुसरीकडे मात्र त्याच स्त्रीरूपास असं पदराआड दडवून ठेवायचं. अशा लादलेल्या नियमांनाच प्रथा, चालीरीती, संस्कार असं गोंडस नाव द्यायचं. जोखडात अडकलेल्या स्त्रीला मुक्त करण्यासाठी तिच्या हृदयातून अनेक क्रांतिकारी आवाज उठत, परंतु ते मूर्ख मूर्त स्वरूपात प्रकट करण्याचं बळ अजून तिच्या पंखात आलं नव्हतं. कदाचित ते कुठल्या तरी असीम ऊर्जेच्या स्रोताची वाट पाहत असेल. त्यासाठी गुरुचा अनुग्रह हवा, म्हणजे तो झाकोळलेली कवाडं उघडून प्रकाश वाट दाखवेल, आत्मनेत्रावरची झापड काढून अंतरीच्या सूर्याचं दर्शन देईल. मीरेच्या जीवनात अशा गुरुकृपेची उणीव होती. कदाचित हा प्रवास त्याच दिशेने होत असावा. प्रवासात रात्र झाली की त्यांचा मुक्काम मार्गातील एखाद्या नगरात किंवा ग्रामात असे. अशा मुक्कामात उदाबाई पुढे होऊन राजस्त्रियांची चोख व्यवस्था करीत असत. मीरेच्या लक्षात आलं की त्या स्वभावाने फटकळ भासत असल्या तरी त्यांच्या आतून कुठेतरी प्रेमाचा सुप्त झरा वाहत असावा. राजकुमार भोजराज देखील त्यांच्या मेण्याकडे येऊन उदाबाईंकडून मीरेची नकळत विचारपूस करण्यात आले तर आम्ही आहोत तुझ्या राणीची काळजी घ्यायला, असे ते त्यांना सुनावीत असत. राजकुमार भोजराज मात्र मीरेशी बोलण्यास उत्सुक असत. त्या प्रवासात आपल्या पत्नीशी मीरेशी बोलून तिला आपण आजपर्यंत केलेल्या अनेक लढाया, जिंकलेले प्रदेश आणि गडकिल्ले, मुघलांची परतवलेली अनेक आक्रमणे असं खूप खूप काही सांगायचं होतं. मात्र ती मेण्यातून उतरून बाहेर आली तरी कधी त्या गोविंदाच्या मूर्तीसमवेत काही बोलत असे, तर कधी तिची सखी ललितेसोबत, आणि त्यावर कळस म्हणजे भगिनी उदाबाईंच्या जागत्या पहाऱ्यामुळे ते तिकडे जाण्यास धजावत नसत. मजल दरमजल करीत एक दिवस पर्वतराजीने व्यापलेल्या एका नगराच्या सीमेवर हा सारा लवाजमा येऊन थांबला. दूरवरून तुताऱ्या, नगारे, ढोल आणि झांजांचे नाद कानी पडू लागले. अनेक जयघोष ऐकू येऊ लागले. ललितेने मेण्याबाहेरील स्वारांकडे विचारपूस केली. मग तिला कळलं, आपण मेवाडच्या नगरसीमेवर म्हणजेच राजधानी चितौडच्या प्रवेशद्वारी पोहोचत आहोत.
ते दुरूनच पाहून नगरजन भव्य स्वागत आणि जयघोष करीत आहेत. श्रोते हो, आता मेवाडला सारेच जण या मेवाडच्या महाराणीच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत आणि त्यांच्या परिवाराच्या स्वागतासाठी सारेच उत्सुक आहेत. हा सारा स्वागत सोहळा पुढच्या भागात पाहूया. आता थोडं थांबू आणि पुढील भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.